नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला हिरव्या वाटाणाचा ठेचा तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी पाच ते सहा मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण मिरची भाजून घेऊया डाग पडेपर्यंत. भाजून घेतल्यामुळे याला चव छान येते. आपल्याला ही मिरची तेल न टाकताच भाजून घ्यायची आहे. हे पहा, इथे मिरचीला छान डाग पडले आहेत. आता ही मिरची मी काढून घेते. इथे मी मिरची काढून घेतली आहे. आता आपल्याला या पॅनमध्ये मटार भाजून घ्यायचा आहे. इथे मी मटारच्या शेंगा सोलून घेतल्या आहेत आणि हे मटारचे दाणे आहेत ना स्वच्छ धुवूनही घेतले आहेत, ते यामध्ये घालून घेऊया. आणि आपल्याला हे ही छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. इथे मटारला डाग पडू लागले आहेत. हे पहा, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे मटारही काढून घेते. आपल्याला मटार नाही असे बारीक करून घ्यायचे आहेत, परंतु हे मटार मी मिक्सरला बारीक करणार नाही. हे मटार मी दगडी उकळीमध्ये बारीक करणार आहे, म्हणजे आपल्या ठेच्याला जास्त छान चव येईल. तुम्ही इथे मिक्सरलाही बारीक करू शकता, परंतु कसं आहे मिक्सरला जास्तच बारीक होते आणि तांब्यानेही अशांमध्येही तुम्ही मटार बारीक करून घेऊ शकता. आता हे थंड करून घेऊया आणि आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया. इथे मी दगडी उकळी घेतली आहे. यामध्ये मी एक चमचा जिरे घालून घेते आणि आपण भाजून ठेवल्या होत्या ना त्या मिरच्याही आपल्याला या खलबत्त्यामध्येच बारीक करायच्या आहेत. इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण जास्त वापरल्यामुळे ते ठेच्याला छान खमंग अशी चव येईल. आता आपण हे बारीक करून घेऊया. हे पहा, इथे मी असा मिरचीचा ठेचा तयार करून घेतला आहे. आता काढून घेते. जास्त बारीक करून घेतला नाही, थोडा मोठा मोठाच ठेवला आहे.
आता आपल्याला याच खलबत्त्यामध्ये मटार बारीक करून घ्यायचा आहे. आपल्याला मटारही जास्त बारीक करायचा नाही, असं ओबडधोबडच करायचं आहे. एका मटारचे तीन ते चार तुकडे झाले पाहिजेत. तर दोनदा मी हे बारीक करून घेते, लगेचच होतो, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही हे तांब्यानेही असं घासून घेऊ शकता, लगेचच मटार मॅश होतो. हे पहा, इथे मी मटारही बारीक करून घेतला आहे, जास्त बारीक नाही, असा ओबडधोबडच केला आहे. आता मी हा मटार काढून घेते आणि अशा प्रकारे सर्व मटार मी बारीक करून घेते. इथे मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मटार बारीक करून घेतला आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतले आहे. तेल छान गरमही झाले आहे. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडू देऊया. इथे आपली मोहरी छान तडतडू लागली आहे. आता आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. मी एक कांदा कट करून घेतला आहे बारीक, तो यामध्ये घालून घेते आणि आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा छान भाजून घेऊया. यामध्येच कढीपत्ताही घालायचा आहे. कढीपत्त्याने या चटणीला चव छान येते. आता मी एक मिनिट हे सर्व जिन्नस भाजून घेते छान. एक मिनिट झालेले आहे, कांदा भाजला आहे. आपल्याला जास्त भाजायचा नाही, कांदा थोडा कच्चा ठेवायचा आहे, म्हणजे कसं तो ठेचा खाताना छान लागतो. आता आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे मी एक टोमॅटो कट करून घेतला आहे, ते घालून घेते. आणि टोमॅटोही आपल्याला एक ते दोन मिनिटच भाजायचे आहे, पूर्ण असे गाळ करून घ्यायचे नाही. दोन मिनिटं झालेले आहेत, इथे आपले टोमॅटोही भाजले आहे छान. आता यामध्ये मी हे बारीक करून घेतले होते ना लसण, हिरवी मिरची आणि जिरे याचे वाटण घालून घेते. हे वाटण आपल्याला एक मिनिट छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता मी हे एक मिनिट भाजून घेते तेलामध्ये. एक मिनिट झालेला आहे, आपला ठेचाही छान भाजला आहे. आता यामध्ये मी एक छोटा चमचा हळदी पावडर घालते. आपण यामध्ये दुसरे कुठलेही मसाले वापरणार नाही. आता हळद ही छान मिक्स करून घेऊया. हळदीमुळे काय होते, कलर छान येईल आपल्या ठेच्याला. मस्त. आता आपण हे बारीक करून घेतलेले वाटाणे आहेत ना, ते यामध्ये घालून घेऊया आणि हे वाटाणे आहेत ना छान मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये.
इथे मी सर्व वाटाणा असा मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतला आहे. गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे आणि आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते. मस्त सुगंध सुटला आहे ठेच्याचा. हे पहा, लहान मुलेही हा ठेचा अगदी आवडीने खातील. तुम्ही हा ठेचा लहान मुलांना डब्यासाठीही देऊ शकता, पटकन तयार होतो. आता इथे मी मीठ ही छान मिक्स केलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटं हा ठेचा वाफवून घ्यायचा आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. हे पहा, मस्त वाफ निघली आहे. एकदा मिक्स करून घेऊया हा ठेचा. आता यावरून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेणार आहे. हे पहा, मस्त कोथिंबीरीचा वापर जरा जास्तच केला आहे मी. खूप छान लागते कोथिंबीर या ठेच्यामध्ये. छान मिक्स करून घेऊया. चला तर मग इथे आपला हिरव्या वाटाण्याचा ठेचा बनवून तयार आहे. तुम्ही हा ठेचा गरमागरम बाजरीची भाकरी सोबत खाऊ शकता, खूप छान लागतो. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.